लक्ष द्या, परस्पर संबंध अंक. आपण परस्पर संबंधाचा अभ्यास करत असताना दोन पद्धतीने आपण परस्पर संबंधाचा अभ्यास करत असतो. एक परस्पर संबंध असतात ते म्हणजे ए बी सी डी वर आधारित असतात आणि दुसरे परस्पर संबंध असतात ते म्हणजे अंकावर आधारित असतात. अंकाचे परस्पर संबंध जर जमायचे असतील तर तुम्हाला भागाकार, गुणाकार, वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ ह्या बेसिक गोष्टी माहीत असणं फार गरजेचं असतं. त्याच्यामध्ये ॲटलिस्ट कमीत कमी एक ते पंधरापर्यंत वर्ग, एक ते पंधरापर्यंत घन माहीत असणं गरजेचं असतं, है की नाही. संख्याची बेरीज, संख्याची वजाबाकी, काही सिमटम्स असतात की याची कशा पद्धतीने प्रश्न येतात, कारण की अंकमालिका जो टॉपिक आहे हा टॉपिक परस्पर संबंध अंक हा टॉपिक हा सर्व टॉपिक कशावर डिपेंड आहे, अंकाच्या श्रेणीवर डिपेंड असतो. त्याच्यामुळे आपल्याला वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ ह्या गोष्टी जमणं आवश्यक असतं. ठीक आहे. सो then आपण आता काही परीक्षेचे उदाहरण मांडले आपण इथं पाहता. असं इतकं सोपं सर्व असतं पण आपल्याला कधी कधी त्या गोष्टी अवघड जातात. आता पहिला प्रश्न आहे त्र्याहत्तर जसे चारशे नव्याण्णव तर बावन्न जसे काय, असा प्रश्न आहे. पहा साधी गोष्ट आहे. आता सातचा वर्ग किती आहे एकोणपन्नास आणि तीनचा वर्ग किती आहे नऊ, म्हणजे इथं पाचचा वर्ग किती लिहा पंचवीस आणि दोनचा वर्ग किती लिहा चार, म्हणजे उत्तर आलं दोनशे चोपन्न. उत्तर काय आलं दोनशे चोपन्न. साधं सिंपल आहे. सातचा वर्ग केला, एकक स्थानी लिहिला, म्हणजे सातच्या वर्गाचा संबंध एकोणपन्नास सोबत आहे आणि तीनचा संबंध नऊ सोबत आहे. अशाच पद्धतीने पाचचा संबंध पंचवीस सोबत आहे आणि चारचा संबंध दोनचा संबंध चार सोबत आहे. सो आता इथं बघा, याची बेरीज केली तीन आणि सात किती दहा, मग याची बेरीज करा बरं सात आणि नऊ, सात अधिक नऊ बरोबर सोळा, म्हणजे उत्तर आलं सोळा, है की नाही. आता हे बघा, इथं बेरीज केली, इथं वर्ग केला, इथं गुणाकार आहे, पाच त्रिक पंधरा, मग सात त्रिक किती रे एकवीस, हे उत्तर आलं एकवीस, सात त्रिक एकवीस, दोन संख्याचा गुणाकार त्याचा परस्पर संबंध आहे. आता इथं पहा, पाचचा वर्ग किती पंचवीस, सहाचा वर्ग किती छत्तीस, आठचा वर्ग किती चौसष्ट, नऊचा वर्ग किती एक्क्याऐंशी, मग उत्तर काय ते नऊ एक्क्याऐंशी. आता बघा या इथं तुम्ही गुणाकार केला, इथं वजाबाकी आहे, आठ वजा तीन किती पाच, आठ वजा तीन पाच, मग सात वजा सहा बरोबर किती एक, मग उत्तर काय येईल एक येते. ठीक आहे. मग आता बघा काही असे प्रश्न असतात. आता हा प्रश्न तुम्हाला थोडासा कठीण वाटतो, मोठा अंक दिसला, जितका मोठा प्रश्न असतो तितकं उत्तर त्याचं काय असतंय लहान असतंय आणि सोपं असतंय, ध्यानात राहू द्यायचं. आता बघा या सगळ्याची बेरीज करा बरं, या सगळ्याची बेरीज जर तुम्ही केली पहा, नऊ नऊ अठरा है ना, अठरा अठरा आणि हे पाच आणि हे पाच दहा, म्हणजे अठरा आणि दहा किती? अठ्ठावीस. अठ्ठावीस आणि तीन किती? एकतीस. म्हणजे याची बेरीज एकतीस. याची बी करून पहा, एकतीसच येते. लक्षात आलं किती येते? एकतीसच येते. याची करा बरं तीन, है की नाही? नऊ आणि एक दहा, दहा आणि दोन बारा, बारा आणि पाच सतरा, सतरा आणि सहा किती? तेवीस, तेवीस आणि सात तीस. किती रे? तीस. असा पर्याय पहा ज्याची बेरीज तीस येते. किती येते? तीस येते. कोणता पर्याय आहे? चार नंबरचा. पहा हे बघा, सहा आणि सहा बारा, बारा आणि दहा बावीस, बावीस आणि आठ तीस. म्हणजे याचं उत्तर हे येते. म्हणजे परस्पर संबंधाचा अभ्यास करत असताना एवढा मोठा अंक आला असेल तरी याची बेरीज आणि त्याचा परस्पर संबंध असणारा जो सिक्वेन्स असतो त्याची बेरीज सारखी येत असते. मग इथं तीस झाली तर पर्यायातलं उत्तर असं व्हायचं की त्याची बेरीज सुद्धा किती झाली पाहिजे? तीसच झाली पाहिजे. पहा प्रत्येक प्रश्नामध्ये तुम्हाला वेगवेगळा इव्हेंट पाहायला मिळाला. पहिल्या प्रश्नात काय परस्पर संबंध होता अंकाचा? सातचा वर्ग तीनचा वर्ग, मग पाचचा वर्ग आणि दोनचा वर्ग. दुसरा इव्हेंट काय होता? सात आणि तीनची बेरीज त्याचा परस्पर संबंध, सात आणि नऊची बेरीज त्याचा परस्पर संबंध. तिसऱ्या याच्यात काय होता? गुणाकार आणि त्याचा परस्पर संबंध, सात त्रिक एकवीस त्याचा परस्पर संबंध. याच्यात काय होता? पाचचा वर्ग त्याच्या समोर लिहिला, सहाचा वर्ग त्याच्या समोर लिहिला, सिक्वेन्स ना आठचा वर्ग चौसष्ट येतो, म्हणून नऊचा वर्ग एक्क्याऐंशी येतो. आणि त्याच्यानंतर इथं आठ वजा तीन केले पाच आले, सात वजा सहा केले उत्तर एक आलं. आणि याची जी बेरीज सोबत असते त्याची पण त्या पद्धतीने आपल्याला उत्तर काढता येतं. चला लिहून घ्या.